प्रश्न वाचायचा बरं पोरांनो, प्रश्न वाचायचा लक्षात घ्या. एकाच घनाच्या चार आकृत्या दिल्या आहेत, त्यावरून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. म्हणजे घनाला सहा पृष्ठ असतात, सहा पृष्ठ सहा अंक असणार, पण या ठिकाणी तोच घन तुम्हाला चार वेगवेगळ्या स्थितीमध्ये दाखवलेला आहे. त्याच्यामध्ये अंक लिहिलेले आहेत पाच एक दोन, पाच दोन सहा, चार पाच सहा, दोन तीन सहा. आता या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न आपण वाचू. तीन या अंकाच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता अंक असेल? पर्याय दिले चार एक पाच दोन. आता तीन कुठं आहे हुडकायचं आपण, शोधा तीनला. कुठं आहे रे तीन? या ठिकाणी तीन आहे. या तीनच्या शेजारी काय आहे बघा, तीनच्या शेजारी काय आहे? दोन आणि सहा. असंच दोन सहा हे दोन्ही अंक कोणत्या घनाकृतीत आहेत बघायचे इथल्या. या ठिकाणी नाही, सहा आहे पण दोन नाही. या ठिकाणी आहे बघा दोन आणि सहा, दोन आणि सहा, सहा दोन म्हणा किंवा दोन सहा म्हणा, एकच राहणार. पण हे दोन अंक असलं पाहिजे या ठिकाणी आहे. या ठिकाणी पण दोन आहे पण सहा नाही. म्हणून आपण काय करायचं, त्या दोन आकृत्या निवडल्या. मग तीनच्या विरुद्ध हा राहिलेला अंक असतो. म्हणजे आकृती क्रमांक दोन व आकृती क्रमांक चार वरून आपण निरीक्षण पद्धतीने याचं उत्तर काढलं. समजलं सगळ्या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने उत्तर काढलं ते? म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक तीन, पाच हे तीन या अंकाच्या विरुद्ध पृष्ठभागावर असेल. पुढचा प्रश्न बघू आपण. दोन या अंकाच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता अंक असेल? दोन, बघा या ठिकाणी दोन आहे, पाच आणि एक आहे शेजारी. पाच आणि एक इथं आहे का? नाही. पाच आणि एक इथं आहे का? नाही. पाच आणि एक इथं आहे का? नाही. आता मात्र अवघड झालं, लक्षात घ्या. मग आपल्याला निरीक्षण पद्धत लागू पडली नाही. औ पहिली जोडी लिहून घेतो बरं का पोरांनो मी इथं. तीन ला पाच आहे. आता आपल्याला दोन ला काढायचं आहे पोरांनो. आता आपली निरीक्षण पद्धत इथं लागू पडली नाही, मग आपण दुसरी मेथड वापरायची, लगेच दुसऱ्या पायरीकडे वळायचं. या दोनच्या शेजारी काय काय बघायचं, म्हणजे लगतच्या पृष्ठावर काय काय बघायचं. या दोनच्या शेजारी बघा पाच आणि एक आहे, इथं पण दोन आहे, पाच आणि सहा आहे. पाच लिहिलंय आपण, डबल लिहायचं नाही तेवढं, सहा लिहू आपण. इथं पण दोन आहे, काय आहे शेजारी? सहा आणि तीन आहे, सहा लिहिलंय आपण, तीन लिहून घेऊन इथं. बघा किती अंक झाले, एक दोन तीन चार पाच झाले. त्या घनाच्या किती पृष्ठे असतात घनाला? सहा. मग अंक पण किती यायला पाहिजे? सहा यायला पाहिजे. मग एकच अंक राहिला, ओळखा ना एक ते सहा मधला कुठला राहिलाय तो, चार राहिला पोराव. म्हणजे पर्याय क्रमांक एक. याची पण जोडी निघली. राहिलेलं काय उत्तर सोपंच असतं तुमचं.
एक या अंकाच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता अंक असेल? एक एक हुडकू आपण, इथं सापडलं बघा. एकच्या शेजारी काय आहे बघा, लगतच्या पृष्ठावर काय बघा, पाच आणि दोन आहे. पाच आणि दोन बघा इथंच सापडलं रे, जवळच्या जवळ सापडलं पाच आणि दोन, लय आपल्याला जाऊ लागलं नाही. मग काय आलं रे? सहा. आकृती क्रमांक एक व दोन वरून आपण उत्तर काढलं. पण शेवटची जोडी काय न मेहनत करता निघते पोरांनो. राहिलेले अंक लिहायचे, इथे आपण लिहिले आता. ओके, समजलं का सगळ्यांना तिन्हीच्या तिन्ही प्रश्न समजले ना? एक एकाच घनाच्या चार वेगवेगळ्या आकृत्या दिल्या आहेत, त्यावरून खालील प्रश्नांची उत्तरे तुम्हाला शोधायची आहेत. पहिला प्रश्न बघू आपण. पाच हा अंक असलेल्या, बर बघू आपण, पाच हा अंक असलेल्या पृष्ठाच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता अंक असेल? पाच, या ठिकाणी पाच आहे. तीन आणि सहा कुठं आहे का? तीन आणि सहा कुठेच नाही. ओके ठीक आहे. या ठिकाणी जाऊ आपण. पाच, एक आणि दोन आहे का कुठे? एक आणि दोन संपलं, विषय क्लोज. निरीक्षण पद्धतीने उत्तर आलेलं नाही. मग आपण काय करू? पाचच्या शेजारी काय काय लिहू आपण? इथं पाचच्या शेजारी बघा सहा आणि तीन आहे. या ठिकाणी पाचच्या शेजारी एक आणि दोन आहे. बघा एकूण पाच अंक झाले. राहिलेला अंक कोणता आहे? एक ते सहा अंक असतात. सांगा राहिलेला अंक कोणता आहे? चार आहे. पर्याय क्रमांक दोन, म्हणजे पाच ला चार जोडी मिळाली. पुढचा प्रश्न बघू आपण. एक हा अंकाच्या विरुद्ध अंक कोणता अंक येईल? बघू मग आता एकच्या शेजारी सहा आणि चार आहे. आहे का सहा चार? नाही. आहे का सहा चार? नाही. इथं आहे का सहा चार? आहे, पण या ठिकाणी एकच आलेला आहे. आहे का नाही? त्यामुळे आपला घोळ झालेला आहे. हम्म तरी पण आपण दुसरी पद्धत वापरून बघू. हम्म दुसरी पद्धत वापरू आपण. एकला एकच येत नसतं बाळा, मग तिथं एक तर दुसरा अंक असेल, नसतं तर आपल्या दुसऱ्या पद्धतीने आपण काढू. कुणी कुठं कुठल्या अंकाला डबल आला नाही पाहिजे, मग बरोबर आहे म्हणायचं तिथलं लिहिलेलं पण. हो बघू आपण मग आता काय करू. एकच्या शेजारी काय काय लिहू आपण? एकच्या शेजारी इथं पहिल्या ह्याच्यामध्ये सहा आणि चार आहे, तिसऱ्यामध्ये पाच आणि दोन आहे, आणि शेवटच्या मध्ये सहा आणि चार तर लिहिले. बघा मग एकूण पाच अंक इथं झाले, सहा अंक असतात. कोणता अंक राहिला ओळखा? तीन राहिले. आया.
ओके, पुढचा प्रश्न बघू. म्हणजे आपले एकला तीन, शेवटचे तर उत्तर काढायचं नसतं, सगळ्याला माहिती आहे. तिसरी जोडी राहिलेली लावून टाकायची. सहाला दोन, सहा या अंकाच्या विरुद्ध काय येईल? दोन येईल. निरीक्षण पद्धतीने येतंय का बघा, नसलं त्या दुसऱ्या पद्धतीने बघा, नसलं जर येत तर राहिलेली जोडी लिहून टाका, बरं का. येत आहे का निरीक्षण पद्धतीने बघितलं कुणी? सहाला चार एक आहे, चार एक कुठं नाही आहे इथं नाही, पण सहाच येते ना त्या ठिकाणी, मग नाही येत. मग या ठिकाणी तीन पाच तीन पाच नाही, सहा चार एक आहे, एक येत नाही. हम्म, बरोबर आहे. चार एक दोन सहा शेजारी घेतल्यावर येते का बघा. सहाच्या पहिल्या यामध्ये चार आहे, एक आहे, पुन्हा तीन आहे, पाच आहे, येते की या पद्धतीने येते, लक्षात ठेवा. म्हणजे आपण पहिल्या ह्याच्यामध्ये सहाच्या शेजारी काय काय आहे? चार आणि एक आहे. दुसऱ्या ह्याच्यामध्ये काय आहे? तीन आणि पाच आहे. शेवटच्या मध्ये सहा आणि चार इथं आलेच ऑलरेडी, म्हणून लिहायचं ना. मग राहिलेला अंक कोणता? दोन. निघली जोडी. म्हणजे निरीक्षण पद्धतीने निघलं नाही, आता थोडी मेहनत करावी लागली. ही कळली ना मेहनत? येते ना सगळ्यांना असला सोडवा येते ना असं? छान. एकाच घनाच्या चार वेगवेगळ्या आकृत्या आहेत, त्यावरून उत्तरे आपल्याला निवडायची आहेत. बघा तीन या अंकाच्या विरुद्ध पृष्ठावर कोणता अंक आपल्याला विचारलाय? तीन. तीन या ठिकाणी आहे. एक दोन कुठं आहे? इथं शेजारी एक दोन आहे. एक दोन कुठं आहे का नाही? मग इथलं तीन घ्यायचं. तीनच्या शेजारी पाच एक आहे. पाच एक कुठं आहे का? आहे या ठिकाणी. पाच एक पाच एक, म्हणजे हे विरुद्ध जोडी असते. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय आलं तुमचं? सहा. तीन ला सहा आलं. ओके, पुढचा प्रश्न बघू आपण. एक या अंकाच्या विरुद्ध अंक कोणता? बघा मग आता एकच्या शेजारी काय आहे बघा, तीन आणि दोन आहे. तीन आणि दोन आहे का इथं? नाही. मग या ठिकाणी बघू आपण, एकच्या शेजारी काय आहे? तीन आणि पाच आहे. तीन आणि पाच कुठं आहे? या ठिकाणी आहे बघा, तीन आणि पाच. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपल्या कुठल्या आकृतीतून काढलं आपण? दोन व तीन वरून काढलं. आता मग आपल्याला एकच्या म्हणलंय, मग एकच्या शेजारी तीन आणि पाच आहे, इथं पण तीन आणि पाच आहे, म्हणजे हा राहिलेला अंक याच्या विरुद्ध येत असतो. म्हणजे एकला काय आलं? चार आलं. शेवटचं तर उत्तर फिक्सच असतं आपलं. राहिलेले अंक लिहायचे, पाच आणि दोन राहिलं. पाच या अंकाच्या विरुद्ध अंक कोणता? दोन. लक्षात आलं सगळ्यांना?
निरीक्षणाने येत नाही, शेवटचं येत नाही तसं करता. पाचच्या शेजारी तीन एक येतंय, तीन एक नाही कुठं, पुन्हा एक सहा नाही कुठं, चार तीन नाही कुठं. झालं का सगळ्यांचं? कळलं का तुम्हाला? सगळं कळलं का बघा? कुठलं पहिलं पाचच्या शेजारी तीन एक तीन एक. हम्म, ओके ओके. हा तीन एक आहे. नाही म्हणजे पाचच्या शेजारी तीन एक आहे. तीन एक पहिल्या आणि दुसऱ्या आकृतीवरून येतंय. एक वन दोन वरून येतंय पोरांनो काढायला. हे पण छान येतंय.
दुसरी दुसरी
हा ते लिहिलं की आपण इथे लिहायचं राहिलं माझ्याकडून. हा दोन व चार वरनं काढलं आपण हे. ओके, समजलं ना सगळ्यांना? लक्षात आलं? चला पुढे जाऊ आपण आता. ओके मोठे, चला घ्या पुढचा प्रश्न. यांच्या फक्त विरुद्ध जोड्या लावा, फक्त अंकाच्या लावायच्या, चिन्हाच्या नाही बरं का तुम्ही.
हॅलो. हा. हा, बोला की. हं, बरं बरं, कितवीला आहे ना? हा हा, आता कितवीला जाते? बरं बरं बरं, शाळा कोणती त्यांची? बरं बरं बरं. चला लिहून घ्या. फक्त विरुद्ध जोड्या लावा. विरुद्ध जोड्या कशा लावायच्या सगळ्याला माहिती आहे. एक आड एक लावायच्या. अंकाच्या लावा.
दोन आकृत्यांचं जर तुम्हाला काढायला लावलं तर कसं काढायचं विरुद्ध जोड्या? तर ह्याच्यात कॉमन अंक म्हणजे सारखा अंक कोणता आहे बघा, चार चार सारखा अंक आहे, तो कॉमन मध्ये लिहायचा. हे डॅश डॅश आहे इथे काय लिहायचं नाही. बघा आता पुढे काय करायचं, मग आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं, पहिली आकृती चार घड्याळाच्या दिशेने फिरायचं. मग घड्याळ कसं फिरतं, असं फिरतं. मग चारच्या पुढे काय आहे, पाच आहे. पाचच्या पुढे काय आहे, एक आहे. हे पहिल्या आकृतीतलं आपण लिहिलं. आता दुसऱ्या आकृतीत पण चारच्या पुढे घड्याळाच्या दिशेने जायचं. चारच्या पुढे काय आहे, तीन आहे. तीनच्या पुढे काय आहे, सहा आहे. ही झाल्या विरुद्ध जोड्या. इथं पाचला तीन, एकला सहा, चारला राहिलेला अंक. सहा अंक असतात, सहा पृष्ठ म्हणल्यावर मग राहिला अंक कोणता, दोन. अशा विरुद्ध जोड्या काढायच्या. लक्षात आलं का? दोन आकृत्या असल्यानंतर हम्म लिहून घ्या. आता या ठिकाणी बघा, सारखा अंक कोणता आहे दोघांमध्ये, सहा सहा सारखा अंक आहे. लिहून घ्यायचं, दोन्हीच सारखा अंक आहे. मग पहिल्या आकृतीत इथं एक क्रमांक लिहिलाय. पहिल्या आकृतीत आपण बघायचं घड्याळ दिशेनं, सहाच्या पुढे चार आणि पुन्हा तीन आहे, क्रमाने लिहून घ्यायचं चार आणि तीन. इथं सहाच्या पुढे दोन आणि पाच आहे, दोन आणि पाच. ही विरुद्ध जोड्या असतात. चार ला दोन, तीन ला पाच आणि सहा ला राहिलेला अंक. कळलं का सगळ्यांना? लक्षात आलं ना?